हे बघ.
रेडी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका भन्नाटच्या अशा व्हिडिओमध्ये. काल इथे आपला हा सुंदर प्रवास संपला होता. निसर्गाच्या खुशीत काही क्षण शांततेत घालवले होते. येलदरी धरणाचे ते भव्य रूप आणि वाहणाऱ्या पाण्याचा तो आवाज सगळं मनाला वेगळंच शांतपणा देऊन गेला होता. निघताना थोडं वाईट वाटत होतं, एवढं सुंदर वाटत होतं ना, पण काय सांगू, आम्हाला पुढं तर जायचंच होतं. आणखीन पुढं आणखीन भरपूर काही आहे ना, असे दृश्य आहे ना मनाला हेलून टाकणारे येणारच होते. त्यासाठी आम्ही आणखीन पुढे निघलो.
माळ आले ना, माळामुळे काही दिसणार नाही, पण सगळीकडे ना पुढं पुढं सगळं इकडे तर माळच आहे रे, हे सगळं बॅकग्राऊंडला माळ आहे.
अरे बाप, समोर ते
हे इकडे पाणी असतंय बघ, हे बॅकवॉटर सगळं इकडच्या साईडला आहे. आणखीन पुढे गेल्याच्या नंतर आणखीन दिसेल बघ, ते बघ ते किती पाणी दिसतंय बघ, ते किती मोठं धरण आहे. आता एवढं मोठं धरण म्हणल्यावर किती भारी आहे रे. हे सगळं पाणी इकडच्या साईडला येऊ नये ना, त्याच्यामुळे हे ते गाडीला मोबाईल लागल नाही तर भाऊ. हे बघा सगळं बॅकवॉटरला पाणी दिसायला ते सगळं पाणी आहे बघा. लय मोठं धरण आहे यार, पण भाऊ काही म्हण मस्त पैकी धरण आहे.
नाही बोलची तरी मजा आली बा.
हा मस्त आख्या पाहिजे होतं यार, पण कसं आहे विडू, पाणी पुरवठा आहे वाटतं सगळ्यात. येलदरी एक किलोमीटर राहिलं ठीक आहे आता. अरे का भारी आहे रे, अरे बाप
एवढं
जबरदस्त दिखे जबरदस्त.
आता फुल बनला काय?
काय माहिती पूल बनला का नाही, मला तर वाटत नाहीये पूल नाही बनलाय म्हणून, कारण की ते नाही रे जुनाच आहे. कट कर चालेल. वाय अरे आपण पूर्ण नदीतून जातोय का रे ठीक आहे हा?
अरे तुला खासा दिसायला द्या.
अरे नाही रे, हे भारी आहे ना. अरे बाप पूर्ण खालून जायचं रे येड्या. अरे किती सिंगल रोड आहे बे हे. अरे बाप नाही चालू झालं नाही.
अरे ते झालं नाही चालू.
अरे हे इकडे डॅम आहेत बघ, हे गेट आहेत इकडे लाव.
अरे इकडे
हा गेट. अरे किती भारी वाटायला लागलं बे ते पाणी, किती भारी वाटायला लागलं बघ तू. हा हा जाऊ जाऊ मस्त जाऊ.
हो, तिकडे जायचं आपल्याला.
बघ गेट किती आहेत, गेट किती आहेत बघ बरं. अरे आपल्याला लवकर जावं लागणार ना. हा गाडी लावू आपण तिकडे जातो. हे सगळं पूल आहे वाटतंय रे हे. आता हे पूल सगळं हे होऊन जाईल ना. चालते चालते.
बघा मित्रांनो, हा नवीन पूल चालू होणार आहे बघा. हा जुना पूल आहे ना, नंतर काही काही दिवसाच्या नंतर आहे ना याला डिस्ट्रॉय करणार आहेत बघा. हा नवीन पूल चालू केला आहे बघा, म्हणजे काही दिवसाच्या नंतर चालू होणार आहे बघा. हा येलदरीचे आहे ना बघा गेट आहेत बघा हे सगळे. खूप मोठं डॅम आहे बघा. बॅकवॉटर तर तुम्हाला माहीतच असेल कसं होतं ते, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे बघा कसं होतं ते बॅकवॉटर. ही पूर्णा रिव्हर आहे बघा. मागच्या वेळेस आम्ही सिद्धेश्वर डॅमला जेव्हा गेलतो ना तर तुम्हाला सांगितलं होतं बघा, याच्यावरतीच आहे ना आणखीन आहे ना तीस चाळीस किलोमीटरवर आहे ना येलदरी धरण आहे बघा. ते हे हेच येलदरी धरण आहे बघा. आणि हे मराठवाड्यातलं सगळ्यात मोठं धरण आहे बघा, सगळ्यात मोठं धरण आहे बघा. आणि हे पूर्णा नदीवरच बांधण्यात आलेलं आहे बघा. आणि हे दोन जिल्ह्याची आहे ना हद्द आहे ना डिवाईड करतोय बघा. एक परभणी जिल्हा येतो आणि एक इकडच्या साईडला येतोय बघा हिंगोली जिल्हा असतो बघा. आणि दोन जिल्ह्याच्या आहे ना मधोमधी म्हणजे जे सेंटर जो असतो ना तो सेंटरला आहे ना हा धरण बनलेलं आहे बघा. हो ठीक आहे.
चला भाऊ खाली.
ही पाईपलाईन आहे बघा, पाणी पुरवठा होतोय बघा या पाईपनं जातोय बघा. आता तिकडं तिकडे जाण्याची कोशिश करतोय. पाणी पुरवठा होतोय बघा, जवळ जातोय बघा मित्रांनो. आता आता डीके येतोय बघा रस्त्याने. रस्ता आता कसा असंच जावं लागते डीके आपल्याला. सटकलं बिटकलं तर बस काय खरं नाही आपलं. अरे बाप, हात बित तुटतात. अरे बाप, अरे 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 पडलो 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 पडलो. अरे ये रे आरामात ये. झाडा झुडपातून जावं लागेल डीके. हा मजा आली का? पाणी कसं येतं रे? अरे बाप डीके, ये है असली मजा. पाय दुखायलेत, चालत आलो ना येड्या.
फिरायला मजा, पाय दुखून गेलं.
हा हे मस्त वाटायला धबधबा, छान धबधबा झालाय निर्माण. किती सुंदर वाटायला रे ठीक आहे.
मित्रांनो, हे मागे दिसत आहे ना तुम्हाला, हे येलदरी धरण आहे बघा. हे येलदरी धरण आहे ना पूर्णा नदीवर बांधण्यात आलेलं आहे बघा. या धरणाला स्पेशल आहे ना एक वीज निर्मितीसाठी आणि एक आपला हिंगोली जिल्हा आणि परभणी जिल्हा यांच्या सिंचनासाठी आहे ना हे धरण बांधण्यात आलेलं आहे बघा. हे धरण आहे ना एकूण क्षमता याची आहे ना वीज निर्मितीची क्षमता आहे ती सुमारे बघा पंधरा मेगावॅटची आहे बघा याची. आणि याची आहे ना लांबी आहे ना सुमारे आहे ना पंधराशे मीटरवर आहे बघा. आणि याची साठवण क्षमता जी तुम्हाला दिसते ना ती साठवण क्षमता आहे बघा नऊशे चौतीस दशलक्ष एवढी घन याची आहे ना साठवण क्षमता आहे बघा. आणि हे संपूर्ण धरण जे ते आहे ना स हे आहे ना एकोणीसशे साठच्या दशकामध्ये आहे ना हे म्हणजे याचं बांधकाम आहे ना वगैरे आहे ना स्टार्ट करण्यात आलेलं होतं बघा. आणि एकोणीसशे सदुसष्टला काहीतरी यांचं आहे ना धरणाचं पूर्ण म्हणजे बांधकाम वगैरे सगळं पूर्ण झालं आणि हे धरण आहे ना एक म्हणजे लोकांसाठी आहे ना खोलण्यात आलेलं आहे बघा. असं म्हणजे एकोणीसशे सदुसष्टला असं काहीतरी आहे, मला पण एक्झॅक्ट डेट माहीत नाहीये, पण असं एवढ्या एकोणीसशे सदुसष्टलाच असं काहीतरी झालेलं आहे बघा. खूप जुनं धरण वगैरे आहे बघा. आणि ही पूर्णा नदी जी आहे जी ती आपली गोदावरी नदी जी आहे ना महाराष्ट्राची आहे ना जी गोदावरी नदी आहे बघा, तिची उपनदी ही पूर्णा नदी आहे बघा. ही पूर्णा नदी आहे ना इकडं बुलढाणा जिल्ह्यामधनं आहे ना वाहते बघा. तिचा उगमस्थान आहे ना बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे बघा. आणि ही सरळ आहे ना इकडं पूर्ण पुढे जाऊन आहे ना गोदावरी नदीमध्ये आहे ना ही विसर्जित होते बघा. हे तुम्हाला जे समोर दिसतंय ना बघा मित्रांनो, हे वीज निर्मिती केंद्र आहे बघा. पंधरा मेगावॅट वीज निर्मिती इथून या धरणामधनं होते बघा. आणि हा सुंदरसा धबधबा दिसतोय बघा, बघ किती छान दिसतोय बघा. हा नंतर आहे ना हा सगळं पाणी आहे ना बघा हे पूर्णा नदीमध्ये जाते बघा. आणि हे पुढे नंतर पूर्णा नदी आहे ना गोदावरी नदीला आहे ना विसर्जित होते बघा. आणि या पूर्ण डॅमचे आहेत ना एकूण आहेत ना गेट आहे बघा, दहा गेट आहेत बघा, पूर्ण दहा गेट आहेत. त्या पावसाळ्यामध्ये बघा पूर्ण हे सर्व आहे ना गेट आहे ना उघडे करतात बघा. आणि हा समोरचा जो ब्रिज दिसतोय ना सर, हा सगळ्या पाण्यामध्ये जातोय बघा. आणि इकडून जेवढे पण आहे ना म्हणजे सगळ्या दोन्ही साईडनं रस्ता वगैरे ब्लॉक होतो आणि हिंगोली जिल्हा आणि परभणी जिल्हा यांचा संपर्क तुटून जात असतो बघा. आणि पावसाळ्यामध्ये खूप म्हणजे पाऊस पण खूप पडतो ना, त्याच्यामुळे ते पाणी सोडल्याच्या नंतर आणि छोटा पूल असल्यामुळे कसा ब्रिटिशकालीन पूल आहे बघा ते ते ब्रिटिशकालीन पूल असल्यामुळे आहे ना कसं सगळं आहे ना पूर्ण आहे ना पाण्यामध्ये वाहून जातो बघा ते. चला तर मित्रांनो आता आम्ही निघतोय बघा. पुढं फिश वगैरे पकडतात बघा तिकडं, तर तिकडे आपल्याला जायला भेटते का आपण बघूया. आणि तिकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतोय बघा.
तिकडे पण मस्त स्पॉट आहेत बघा, मस्त आतमध्ये. म्हणजे कसं येलदरी धरण म्हणजे येलदरी जे गाव आहे ना त्या गावामधनं तिकडनं जावं लागते बघा. पुढंच येलदरी गाव आहे आणि त्या गावामधनं आहे ना पुढं आहे ना आणखीन तिकडच्या साईडला बॅकवॉटरला जायचं आपल्याला. तर तिकडे बघूत, आपल्याला जर जाऊ देत असेल तर आपण तिकडे जाऊया ना, नाही तर मग <laughs> इथंच ब्लॉग संपवावा लागेल. नाही तर मग तरी हा जायचं ठीक आहे, जायचंच ना तिकडं.
नाही रे भाई, जाऊया, बघूया आपण. मग मग
बघा आमचा डी आमचा आकाश पण म्हणतोय जायचंच म्हणून, तर आता जाऊया बघा. एवढं असं चालत चालत आहे ना सगळं थकून गेलंय बघा. आता पुढे जाऊ आणखीन, कारण की आमची गाडी आहे ना इथं लावलेली आहे ना रोडवर लावलेली, मग पोलीसवाले वगैरे उचलून नेतील, त्याच्यासाठी आम्ही लवकरात लवकर आलोय बघा. जर गाडी वगैरे नसली असती तर आम्ही थांबलो असतो बघा.
त्याला मग पहिले
हा आणि खूप पैदल पैदल यावं लागतं ना रे, त्याच्यामुळं. चला तर मग भेटूया आपण. चला बघा मित्रांनो, आमचा डीके आहे ना तोंड धुतोय बघा. आता डीकेचं झाल्यावर मी पण धुणार आहे बघा, कारण की आता खूप थकलोय बघा. हे समोर yeldari dam आणि हे आमचा डीके, आमचा आकाश. हे बघा किती सुंदर दिसतोय, छान नजारा आहे बघा. आता मी मी पण तोंड वगैरे धुतोय धुतोय. अरे बाप किती स्लीप आहे रे. आ धुतो बाबा तोंड, किती तोंड धुतलं तरी काळायला काळाच राहणार आहे मी, पण जराशी धूळ वगैरे आहे त्याच्यामुळे तोंड धुतोय, दुसरं काय नाही. किती पाण्याने धुतलं तरी काळाला काळाच आहे, ओरिजिनल ते ओरिजिनलच कलर आहे माझा. थंड गार पाणी आहे पण हा मस्त वाटायला. ठीक आहे इकडनं मित्रांनो आता जरा गावात वगैरे जाऊ. आता डिक्कीनं आमच्या तोंड वगैरे धुतलंय आता. आता जाऊत बघा गावामध्ये. ही धन्नो आहे आपली, या धन्नोसाठी यावं लागलं, नाही तर आम्ही आणखीन थांबलो असतो बघा, कारण की रोडवरच गाडी आहे बघा. हे सगळं रोड आहे आणि रोडवर गाडी आहे, तर पार्किंग वगैरे नाही आहे ना त्याच्यामुळं. आणि काय पोलीसवाल्यांना किंवा मग चोरं वगैरे कोणी पण घेऊ शकते ना, त्याच्यासाठी आम्हाला लवकर यावं लागलं. चला तर आम्ही निघतो आता, कुठंतरी चहा वगैरे पितो किंवा नाश्ता वगैरे करतो आणि पुढं तिकडे बॅकवॉटर आहे, तर बॅकवॉटरला पण तुम्हाला दाखवतोय बघा.
ते इकडे बा मासा कशी पकडायची.
हो माशा पकडायला ना ते. हो मित्रांनो आलं बघा, जरासं नाश्ता वगैरे करतोय बघा. आमचा डीके थांबलेला आहे, आता डीकेला खिचडी वगैरे खाऊ घालतो.
नाश्ता वगैरे केल्याच्या नंतर आम्ही निघालो होतो. मग निघाल्याच्या नंतर इकडच्या परभणी साईडला आहे ना आणखीन एक बॅकवॉटर आहे, म्हणजे खूप मोठं धरण आहे ना, मग तिकडे जायचं होतं आम्हाला. मग तिथं पण आहे ना मस्तपैकी एकदम शांत होतं आणि सनसेट पण होणार होता. म्हटलं आता तिथून सनसेट तर खूप भारी दिसणार होता, त्याच्यासाठी म्हणलं होतं मग आता ठीक आहे आपण तिकडे जाऊत म्हणलं. मग आम्ही निघालो आणि तिथं पोहोचल्यावर बघा तुम्ही कसा सीन आहे ते.
हे बघ मग ठीक आहे,
मग भाऊ
मस्त वाटायला ना, एक नंबर एक नंबर.
अरे लय मजा आली, लय मजा आली भाऊ, लय.
हा भारी वाटत मस्त.
असं फिरत जा बरं, असं एन्जॉय होते जरा.
कुठं
असं फिरत जा म्हणलं, एन्जॉय होते.
एन्जॉय होते का? पैसे पण तसे जातात ना रे.
त्याला काय करतो भाऊ,
चला तर मग मित्रांनो आता आता इथंच माझा ब्लॉग संपतोय बघा, आणि आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघा. नेक्स्ट ब्लॉग असेल बघा आपल्याला आता कुठं काय आणखीन तय नाही झालेलं, आता यांना सुट्ट्या वगैरे जर भेटल्या तर नंतर बघूच बघा.
बघूया आता.
चला तर मग आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका बघा तुम्ही. चला तर tata, bye bye, see you आणि गुड नाईट.
Bye bye. रेडी.